शिवसेना प्रमुख माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. शुभेच्छुक प्रेरणा प्रसाद सावंत, नगराध्यक्ष, माथेरान नगर परिषद. प्रसाद विश्वनाथ सावंत, गटनेता तथा संपर्क प्रमुख, माथेरान शहर शिवसेना. शिवसेना प्रमुख माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. शुभेच्छुक रोहिदास जनार्दन मोरे, शहर प्रमुख, शिवसेना नेरळ शहर. प्रथमेश रोहिदास मोरे, सदस्य, नेरळ ग्रामपंचायत.
माथेरानला येणाऱ्या पर्यटकांचं मुख्य आकर्षण म्हणजे घोडे. मात्र माथेरानचे हे घोडे संकटात सापडलेत. माथेरानमधील एका घोड्याला ग्लँडर या रोगाची लागण झाली असल्याने माथेरानमधील घोडाचालक चिंतेत सापडलेत. माथेरानमध्ये वाहनांना बंदी असल्याने येथे दळणवळणाचे साधन म्हणजे घोडा. येथील अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह घोड्यावर अवलंबून असतो. माथेरानला येणारे पर्यटक हे घोडेस्वारीचा मनसोक्त आनंद घेतात. परंतु मध्यंतरी काळात माथेरानमध्ये बाहेरून आलेल्या एका घोड्याला ग्लँडर्स या रोगाची लागण झाल्याचे समजताच माथेरानमधील सर्वच घोड्यांची तपासणी करण्यात आली. ग्लँडर्स रोग हा संसर्गजन्य असल्याने त्याची लागण इतर घोड्यांना लागू नये यासाठी त्या घोड्याला इतर घोड्यांपासून वेगळे करून त्याला कायद्याप्रमाणे दयामरण देण्यात आले. त्यानंतर माथेरानमधील सर्व घोड्यांची तपासणी करून त्यांचे रक्त पुणे येथील विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असल्याचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर किसन देशमुख यांनी सांगितले. यावेळी माथेरानमधील चारशे बासष्ट प्रवासी आणि एकशे पन्नास मालवाहू घोड्यांची तपासणी करण्यात आली. घोड्यांच्या रक्ताचे नमुने घेत असताना एकही घोडा आजारी नसल्याने माथेरानचे घोडे सुरक्षित असल्याचा प्राथमिक अंदाज येथील डॉक्टरांनी व्यक्त केला आहे.
अठरा बारा दोन हजार अठरा रोजी पाठवण्यात आलेल्या घोड्याचे अ, रक्तजल नमुने आपल्याकडे अ, प्राप्त झाले असून ते पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्यानुसार आपण आर- आवश्यक ती कारवाई क- केलेली आहे. सतरा सतरा एक दोन हजार एकोणीस रोजी आपल्याला ते रिपोर्ट प्राप्त झाले होते आणि आज आपण अ, सर्व घोड्यांचे अ, रक्तजल नमुने गोळा करण्यासाठी शिबिर आयोजित केलेले आहे. अ, गोळा करण्यात आलेले सर्व रक्तजल नमुने आपण पुणे येथे पाठवण्यात अ, उद्या पुणे येथे पाठवणार आहोत. अ, त्यानंतर आलेल्या रिपोर्टनुसार आपण आवश्यक ती कारवाई करणार आहोत.
रायगड माझासाठी श्वेता शिंदे, माथेरान.
शिवसेना प्रमुख माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. शुभेच्छुक भालचंद्र जोशी, शिवसेना karjat शहर प्रमुख. शिवसेना प्रमुख माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. शुभेच्छुक जान्हवी जयवंत साळुंके, सरपंच, नेरळ ग्रामपंचायत.